राम राम शेतकरी बांधवांनो, जमिनीच्या वरून असलेल्या संकेतावरनं जमिनीच्या आतमध्ये नेमकं पाणी कुठं आहे आणि ही कोणती संकेत आहेत, काय काय आपल्या वावरात असल्याच्या नंतर त्याच्यात जमिनीत पाणी असू शकतं बा, तर या सगळ्या गोष्टीचा आढावा घेण्याचं काम केलं आहे दकारगल नावाच्या अध्यायात. त्याला उदकारगल म्हटलं जातं, दकारगलम असंही म्हटलं जातं. तर तो अध्याय आहे बृहत्संहिता नावाच्या ग्रंथातला. वराहमीहिर हे त्याचे लेखक आहेत आणि त्यांनी लिहिलेल्या या ग्रंथामध्ये जे प्राचीन शास्त्र होतं पाणी शोधण्याचं, water science, तर तेच आपण त्याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेतो आहे. हा जो काय अध्याय आहे दकारगलम नावाचा, दकारगल, उदकारगल, तर अशा पद्धतीचा जो अध्याय आहे तर त्या सगळ्या अध्यायाला मराठीत व्यवस्थित तुमच्यासमोर समजून सांगायचं काम चालू आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण घेतलेला आहे 17 क्रमांकाचा श्लोक. आजपर्यंत या सगळ्यावरती श्लोक व्हिडिओ झाले आजपर्यंत बऱ्याच सगळ्या गोष्टी. तर शेतकरी बांधवांनो, आजपर्यंत आपण 16 अध्यायावर <clears throat> काय झालं रे मग मी. तर शेतकरी बांधवांनो, आजपर्यंत आपण 16 श्लोकांवरती सविस्तर माहिती दिलेली आहे. या सगळ्या गोष्टी अगदी नकाशा वगैरे सगळ्या गोष्टी काढून तुम्हाला माहिती द्यायचं काम चालू आहे. सगळा जो काही श्लोक आहे तर तो मराठीत ट्रान्सलेट करून सांगायला सुद्धा चालू आहे. आज क्रमांक 17चा हा श्लोक आहे. तर शेतकरी बांधवांनो, पाहूया काय सांगतोय हा श्लोक. सगळ्यात पहिल्यांदा श्लोक तुम्हाला वाचून दाखवतो. सपलाशा बदरी चेदिश्य परस्या ततो जलभवती पुरुषत्रय सपादे पुरुषेत्र दंडुभचिह्नम. तर अशा पद्धतीनं हा 17 क्रमांकाचा श्लोक आहे. बृहत्संहिता नावाचा ग्रंथ, दकारगल, उदकारगल, दकारगलम नावाचा अध्याय. तर पाहूया काय म्हणणं आहे या नेमक्या श्लोकाचं. तर सगळ्यात पहिला शब्द सपलाशा. सपलाशा म्हणजे पळस, ज्याला आपण म्हणू शकतो. पळसाचं झाड कसं असतं म्हणजे आपण धुराडीला जे फुलं आणायचो पूर्वी, ते पाण्यात भिजू घालायचो, गरम पाण्यात त्याचा रंग बनवला जायचा, तर तेच पळसाचं झाड आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांना काही काही ठिकाणी या झाडाला वेगळा शब्द सुद्धा असू शकतो, त्याच्यामुळे त्याचा फोटो व्हिडिओ टाकतोय. पळसाचं झाड सपलाशा, बदरी याचा अर्थ होतो बोरीचं झाड. तर सपलाशा म्हणजे पळसाचं झाड, त्याच्यानंतर बदरी म्हणजे बोरीचं झाड. हे जर दोन झाडं जवळजवळ असतील तर काय चेदिश्य परस्या, हे जवळजवळ असतील किंवा एका जागेवर असतील, जवळजवळ असतील किंवा एकाच ह्याच्यात असतील, तर अशी जर कंडिशन वावरात कुठं असेल, सपलाशा बदरी चेदिश्य परस्या, हे झाडं जवळजवळ असतील, एका जागेवर असतील, ततो जलभवती, तर त्याच्या पश्चिम दिशेला पाण्याचा स्रोत आहे. अशा पद्धतीनं या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. काय सपलाशा बदरी चेदिश्य परस्या ततो जलभवती. एखादं पळसाचं झाड, बोरीचं झाड जर वावरात असेल, हे जवळजवळ म्हणा किंवा एकाच जागेवर असतील. कधी कधी आपण पाहतो बघा, एकाच झाडाच्या खोडातनं दोन झाडं आहेत किंवा जवळजवळ असल्या कारणानं एकामेकाच्या खोडांमधनं ते झाडं गेलेली असतात. तशी जरी कंडिशन असेल किंवा हे दोन झाडं जवळजवळ असतील, पळस आणि बोर, तर त्या झाडांच्या पश्चिम दिशेला पाण्याचा स्रोत आहे. अशा पद्धतीनं या अध्यायाच्या श्लोकामध्ये सांगितलेले 17 क्रमांकाच्या. त्याच्यानंतर पुढची ओळ काय सांगते, पुरुषत्रये पुरुषत्रये सपादे, पुरुषत्रय म्हणजे 3 परस आणि सपादे म्हणजे 3.25 परस अंतर खांदावं लागणार आहे, 3.25. तर 3.25 परस या पॉईंटला आपल्याला खोदावं लागणार आहे तर पाणी मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही पूर्वीची मापं होते किंवा पूर्वी 3.25 परसावरती पाणी लागणं साहजिकच होतं. आज थोडंसं परिस्थिती बदलल्या असल्या कारणानं किंवा काही संकेत बदललेली असू शकतात, पाणी पातळी बदललेली असू शकतात, त्याच्यामुळे या पद्धतीनं पाणी पाहणाराकडनंच पाणी पहा. फक्त हा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी की बाबा हे सुद्धा प्राचीन शास्त्र आपल्याकडं होतं, अवगत होतं आणि अशा पद्धतीनं पाणीसुद्धा पाहिलं जायचं. तर या सगळ्या गोष्टींवरती अगोदर तुम्ही या पद्धतीनं पाणी पाहणारे जे माणसं आहेत त्यांच्याकडनं व्यवस्थित सगळ्या गोष्टी समजून घ्या आणि नंतरच तुमचा पॉईंट काढा. तर दुसरी ओळ काय सांगते, पुरुषत्रये म्हणजे 3 परस सपादे 3.25 परसावरती पाणी लागू शकतं इथं. आता हे खोदत असताना प्रत्येक व्हिडिओ जर तुम्ही याच्या आधी या संदर्भातले व्हिडिओ पाहिले असतील तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये इथं फक्त वरची संकेत सांगितले नाही, म्हणजे वर एखादं पळसाचं झाड आहे, बोरीचं झाड आहे किंवा वारुळ आहे अशी संकेत सांगितली नाही. तर तिथं खांदत असताना या पॉईंटला जर खोदत असताना तिथं खाली काय लागेल, कोणत्या गोष्टी सापडेल, तर त्याच्यावरती सुद्धा प्रकाश या ग्रंथात टाकायचं काम केलेलं आहे. तर त्याच पुढं सांगितलेलं या श्लोकांमध्ये काय, पुरुषत्रय सपादे 3.25 परसावरती पाणी लागेल. त्याच्यानंतर पुरुषेत्र दुंडभश्यहन्नम, तर दुंडभश्यहन्नम म्हणजे विष नसलेला किंवा बिनविषारी साप जो आहे तर तो साप इथं सापडू शकतो. कधी एका परसावरती आपल्याला हा साप, पाण्यातला साप म्हणता येईल त्याला, किंवा ते काय म्हणतात पाण्यात असणारा साप, तर तो बिनविषारी असणारा साप एक परस खांदल्याच्या नंतर या ठिकाणी सापडेल अशा पद्धतीनं चिन्ह दाखवले. जर तुमच्या वावरात पळस बोर असेल तर त्याच्या पश्चिम दिशेला इथं पॉईंट आहे, इथं त्याच्यानंतर 3.25 पुरुषत्रय सपादे 3.25 परसावरती पाणी आहे आणि इथं खोदत असताना एक परस झाल्याच्या नंतर दुंडुभश्यहन्नम म्हणजे एक बिनविषारी साप या ठिकाणी तुम्हाला सापडेल. आणि हा साप म्हणजे ही लक्षण आहेत शेतकरी बांधवांनो की बाबा हे अशा पद्धतीनं तुम्हाला सापडत जाईल, म्हणजे तुम्हाला खाली गेल्याच्या नंतर पाणी आहे 100% याची गॅरंटी लक्षात येऊ शकते. तर हा होता 17 क्रमांकाचा श्लोक दकारगल नावाच्या अध्यायातला. तर कसा वाटला तुम्हाला ही सगळी माहिती नक्की आम्हाला कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही सुद्धा आमचं बळ वाढवू शकता, उत्साह वाढवू शकता, त्याच्यासाठी व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला विसरू नका. भेटत राहूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद.